करतो. आज स्वातंत्र्य दिन आणि दरवर्षी स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने, सीबी गांधींच्या वाढदिवसाच्या निमित्ताने काही ना काही सामाजिक उपक्रम आपण करताना पाहिले, पण आज ते आपल्यामध्ये नाही. आणि आज वल्लभशेठ बेनके साहेब आणि सीबी गांधी यांच्या संयुक्त जयंतीच्या निमित्ताने आजचा रक्तदानाचा शिबिराचा कार्यक्रम वल्लभ नागरी पतसंस्थेने इथं आयोजित केला. मी सर्व टीमचा मनपूर्वक आभार मानतो. त्याचबरोबर जे गोरगरीब घरातले जे मुलं असतील, जे शाळेमध्ये शिक्षण घेतात, अशा मुलांना मदतीच्या भावनेने या संस्थेने आणि गांधी आणि बेनके परिवाराने जे वह्या वाटप करण्याचा इथे कार्यक्रम घेतलाय, निश्चित प्रकारे बेनके साहेब आणि गांधी साहेबांनी मुलांच्या शिक्षणाकडे जास्त भर देण्याचं त्यांच्या आयुष्यामध्ये काम केलं आणि तीच शिकवण आम्हाला सर्वांना दिली आणि ते पुढे आम्ही काम करतो. बाजीराव शेठनी अनेक आठवणी बेनके साहेबांनी गांधी साहेबांच्या इथे सांगितलं. इथं व्यासपीठावर असताना प्रत्येक व्यक्ती हा वल्लभ शेठ बेनके साहेबांच्या अत्यंत प्रेमाने भारावून गेलेला आणि बेनके साहेबांमुळे त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांची जडणघडण झाली ही भावना ठेवून आजच्या कार्यक्रमाला सगळेजण इथे उपस्थित झालेले आहेत. पुढच्याही कार्यक्रमात जायचं असल्यामुळे मी प्रत्येकाचं नाव घेत नाही, पण साहेबांच्या प्रती आत्मीयता, संस्थेच्या प्रती आत्मीयता इथं बसलेल्या प्रत्येक व्यक्तीची आहे आणि म्हणूनच आपण सर्वजण इथे उपस्थित झालेला आहात. एवढा व्यस्त कार्यक्रम असताना सुद्धा मी आपल्या सर्वांचा मनपूर्वक आभार मानतो. आपल्या सर्वांना एकत्रितपणे बेनके साहेबांचे असतील, गांधी साहेबांचे असतील, त्यांनी आजपर्यंत जे कार्य केले आहे ते पुढे नेण्याचं काम आपल्या सर्वांना हे एकत्रितपणे करायचं आहे. आज राजेंद्र पानसरेंचा वाढदिवस आणि त्यांचा सत्कार आपण आज इथे केला. संस्थेची स्थापना झाली आणि प्रदीर्घ काळ पानसरे आपल्या संस्थेच्या सेवेमध्ये काम करत होते. काटेकोरपणे सीबी गांधींचा जो स्वभाव होता, बहुधा गांधी साहेब आणि पानसरेंचा जन्मदिवस एका दिवशी असल्यामुळे त्यांचे गुण जुळत असतील आणि म्हणूनच पानसरे प्रदीर्घ काळ आपल्या संस्थेमध्ये टिकले काय असं मला वाटतं. पण त्यांनी आणि त्यांच्या प्रशासकीय सर्व प्रशासनातल्या कर्मचाऱ्यांच्या टीमनी सुद्धा आपल्या संस्थेच्या प्रती अत्यंत मोलाचं योगदान आजपर्यंत दिले. त्यांना त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मनपूर्वक शुभेच्छा देतो. तुम्ही सर्वांनी या ज्या सदिच्छा शुभेच्छा इथं आज दिलेल्या आहेत, बेनके साहेब आणि गांधी साहेबांचं जे काम आहे ते पुढं आपल्या सर्वांना एकत्रितपणे चालू ठेवायचं, एवढंच या निमित्ताने सांगतो. पुढे पण एक कार्यक्रम आहे, तिकडे जायचं असल्यामुळे मी जास्तीचं काही बोलणार नाही. स्वातंत्र्य दिनाच्या मी आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि आपण सर्वजण मोठी पाहुणे मंडळी या तालुक्यातली या छोट्याशा कार्यक्रमाला इथं उपस्थित झाले त्याच्याबद्दल आभार.
रक्तदान शिबिराच्या निमित्ताने ज्यांनी ज्यांनी इथं सहयोग दर्शवला त्या सर्वांचाच मनपूर्वक आभार. ज्या संस्थेने इथं सहभाग घेऊन एवढ्या मोठ्या स्वरूपात रक्तदानाचा कार्यक्रम इथे चालू ठेवला त्यांचंही मनपूर्वक आभार. पत्रकार आणि कार्यक्रमाचं संयोजन करणारे कोंडेजी बाबा डेरे आश्रममध्ये सर्व सहकारी, त्यांचंही मनपूर्वक आभार. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.